माझं नाव सपना भाविन रामबिया, राहणार Solapur. माझी वडिलांची शेती आहे हिरजमध्ये नाईन्टीन नाईंटी फाईव्ह प पासनं. तिथं माझं अ, एक छोटंसं घर आणि आमचं पूर्ण काम चालत होतं. तिथं दर अ, तीन चार महिन्यापासनं विकास सोनी आणि आदित्य सोनी आणि सचिन मस्के हे दरवेळेस येऊन आम्हाला धमकी वगैरे देत होते, जाग्यावर येऊन त्रास देत होते. आणि ह्याच्या पहिला पण सतरा मार्चला एकदा त्यांनी माझं ते छोटंसं घर तोडले आणि परत मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्याचं कंप्लेंट पण केले होते. परत आता नऊ मेला परत एकदा त्यांनी जे सी पीच्या साहाय्याने आमच्यावरती खूप अ, असं हम हल्ला केला. म्हणजे ते आमच्या जीवासाठी खूप अ, म्हणजे डेंजरस होतं आणि त्याच्या त्याच्यासाठी आम्ही परत एकदा त्यांच्यावर एफ आय आर दाखल वगैरे केलं होतं. मग पोलीस त्याची तपास करत होते आणि आज बा तेवीस तारखेला, तेवीस मेला पोलिसांना ते जे सी बी पण सापडलं आणि सगळं जे क- त्यांच्या सांगण्यावरून जे लोक काम करत होती, विकास सोनी, आदित्य सोनी आणि सचिन मस्के, हे लोकांनी ज्यांना कामाला लावले होते ते ड्रायव्हर, जे सी पीचा ड्रायव्हर तर नुसतं अठरा वर्षाचं होतं, ज्याच्याकडे लायसन्स पण नव्हतं आणि जे सी पीचा मालक आला होता आणि जे कॉन्ट्रॅक्टर, जे त्यांनी सोनीनी ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं हे मर्डर आणि अटेम्प्ट टू मर्डर करायला, ते पण आज इथं पोलीस स्टेशनमध्ये हजर आहे. पोलिसांनी खूप आम्हाला सपोर्ट केले, आमच्यासाठी त्यांची खूप पळ अ, धावपळ झाली आणि शेवटी त्यांनी आज हे सगळ्यांना इथं अ, धरून ठेवलेलं आहे. पण आतापर्यंत इथं जाग्यावर अजून विकास सोनी आणि आदित्य सोनी आणि सचिन मस्के त्यांच्या हातात देखील आलेले नाही आहे. त्यांनी कुठं पळायला लागले आता अ, ते पोलीस तर करतीलच, पण आज मी एक लेडीज म्हणून हे सगळं म्हणजे बघत असते आणि करत असते आणि सत्यासाठी आम्ही फाईट करतो आणि आमचं जे पण डॉक्युमेंट्स आहे ते खरे आहे आणि लोक आम्हाला असं त्रास देतात, हे तुम्ही सगळ्यांना वाटतंय का हे योग्य आहे का? तर मला हेच सगळ्यांना सांगायचं आहे की अ, विचार करा काही पण करण्यापेक्षा पहिला, म्हणजे तुम्हाला कोणी पण येऊन सांगणार हे घर तोडायचं आहे, हे गेट तोडायचं आहे, पहिला विचार करा ते माणूस तुम्हाला किती खरं म्हणायला लागलं आहे आणि तर तुम्ही ते कर्तृत्व करा. आज ते लोकांना असं वाटायला लागलं की मी मला माहीत नव्हतं, मी आम्हाला असं सांगितलं नव्हतं, पण हे सगळं खोटं आहे. सगळेजण पैसे घेऊन, सगळे सोनी सरांनी त्यांना पैसे वगैरे वाटले आहे खूप सारे आणि त्यांनी हे घर आणि गेट वगैरे तोडायला आले आणि आमच्या जीवाला त्यांनी खूप खूप हे त्रास दिला आहे. आणि तिथं राहणारे जे अ, शेतकरी होते, आमचे गडी होते, त्यांच्यावर जीव काय म्हणतात ते, हां, जीव अ, घेण्यासारखं कृत्य केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी खूप धास्ती खाल्लेले आहे.
तालुका पोलीस तर काय म्हणणं आलं?
तालुका पोलीस ठाण्यात सगळे डे वनपासनं ते तपास करत आहे आणि मला पण आणि त्यांना पण बोलून सगळं विचारपूस केले. त्यांनी सरळ दुसऱ्यांच्या नावावर, म्हणजे सोनी सर त्या दिवशी आले तर त्यांनी म- दुसऱ्यांच्या नाव ढकलून त्यांच्यावरचं सगळं आरोप त्यांच्यावरती ढकलले होते आणि माझं जे चरित्र आहे ते खराब करण्यासाठी त्यांनी अ, पाहिजेल ते गोष्ट सांगायला लागले लोकांना.
पोलीस सहकार्य करताय तुम्हाला?
हो, आम्हाला पोलीस खूप सहकार्य करतात
याच्यापुढे पण पोलिसांकडून अपेक्षा असेल.
आणि पुढं पण आम्हाला हेच अपेक्षा आहे की पोलीस माझ्यासारखे अजून कोणी पण त्रासमध्ये असेल त्यांना सगळ्यांना पोलीस मदत करेल आणि करत राहणार आहे.
न्याय मिळवून
जाणून बुजून
आणि माझं खूप नुकसान केलं आहे, म्हणजे अ, ते पैशाचं तर नुकसान झालंच आहे सर, तिकडं सगळं पाच लाखापर्यंत झालेलं आहे ते नुकसान.
किती नुकसान झालं?
आणि पैशाच्या वेगळं माझ्यावर ते लोकांवर ते लोक एवढं धास्ती खाल्लं आहे, माझ्या फॅमिलीवर सगळ्यांना त्रास झाला आहे. फॅमिली असो, फ्रेंड्स असो, सगळ्यांना माहीत आहे आ- आम्ही लोक कसे आहे. आणि त्यांनी जे पिक्चर आमचं वेगळं प्रेझेंट केलं आहे बाहेर लोकांसमोर ते खूप चुकीचं आहे.